तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की मी अक्काकडे आली आहे आणि सगळा तो, आणि आत्ता आम्ही झोपलो झोपायला लागलो होतो, पण अचानक आम्हाला शेळीचा आवाज आला, तर दोघीजणी बाहेर आलो आणि बघतो तर काय, आणि तर शेळी करडं होणार होते. आणि तिला अजून टाईम आहे भरपूर होण्यासाठी, पण अचानक का माहिती नाही तिला आता आजच हो आजच होता इथं. बघा कसं काय मी आले आणि तिला होणार आहेत आज. तर बघूच जाते चाललं तिच्याकडेच आता. ती ओरडती आहे त्याच्यामुळं किती होतात काय हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच, तर कंटिन्यू करा. आणि त्रास होतो त्यांना खूप, ओरडत होती थोडीशी, दोन तीनच वेळ आवाज दिला. तर म्हटलं चला अक्का आणि मी आता निघालो तर बघायला की तिला बघतो आणि काय होते तर तुम्हाला आता पुढे दिसेलच. तर चला चला.
आली बस तोंड बाहेर फक्त.
तोंड आले का बाहेर? उठली होती.
नाही उठलं.
आपण इथं उभं राहिलो, हे द्यायचं नाही का?
येईल ना, तिला काय झालं?
त्रास होत असेल ना ग तिला पण. अक्का कशी करते बघ ती.
झोपलो होतो आपण. मी आता पण झोपले असते, तिला बघितलं नसतं.
आई ग कशी करते अक्का ती. नाही नाही हा आला अक्का आलं.
खालीच बस बाई.
नाही आई ग आलं ग एक
पाठच झाली पहिल्या सुरुवातीला.
पाठ झाली.
हा.
आतून एक झाली, पाठ झाली का? कॉंग्रॅच्युलेशन्स ग तुला, पाठ झाली. अजून होणार हा? तोंडात काढ ना का तुझ्या तोंडातलं.
अजून लांब होते पण तू बरं दिलं बाय तिने.
अजून किती होते ना? एकच होईन का?
एकच वेळ आपण किती होते.
या काही धरायला तिथं किती वेळाने देईल? कसं काय नाही.
कमन द्यायची नको ना देऊ, राहू दे ना.
कशाला ठेवून सांभाळायला नाही कोणी. काय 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 नाही.
कोण आली?
हो बाई,
हा येली.
एक झाले ना अजून, आता व्हाय ना.
एकच झालं, एकच होणार आहे का तिला मग?
हम्म?
कोणी काही मांडायचं नाव खाली गदाळ
इकायची होती, मी नाही म्हणलं ती कास नव्हती बा काल, अजिबात कास नव्हती, आज लगे गेलीच.
ते आमचे नाही तर काय तांबडी लगेच कास केली. काय होतं करडाचं का काय होतं तुमचं? आम्ही करडाचं का आता बोकार
पाठ झाली. काय नाही,
त्या दोन्ही पाठी
तुमचं तुम्ही पाठवलं.
नाही पाच बोकार होतो.
उठली ती. होय ना, पण तिला दुसरं एकच आहे, एकच होतं वाटतंय.
होत असतं दमानी कळा बिळा परत येत असते ते कळा यायला लागल्या
बसन ती कसं बस
तुझी मैत्रीण बघ की तिच्याकडे बसली. अगं तुला चाट होती ना.
पटांगाला बसन टाकली पटांगात मांडले.
आता गार लागण वायलं पाजायचे जार पडायचं
हम्म
रच्च येलय ती म्हणलं वाळायचे करडन जार पडायचा
काय नाही करत मी त्याच्यात टाकून,
पाजावं लागते उली उली.
पण टाकी टाका तर तिथं टाका, तिथं बाहेर तर काकडं ते ना गार चोळका लागत.
ते टिपाड टिपाड खाली मांडा नाही आता
कुठं इथं कशी मांडते का तिथं
टिपाडाच्या आत काय होतं
त्याच्या आत बेल वाटतं बाई ह्याच्या आत मांजराचं मांजराचं
काय तुझे टिपाडाच्या आत नाही
काय माहिती,
एकच होईन अजून, पण ते व्हाय ना ना
लय आरडती होत ना.
मग तेच मी म्हणलं गेलं टी झोपल्यात का काय म्हणलं, वरडलं नाही ऐकू आलं ना, म्हणलं काय वरडतं
नाही बोलतच होतं आका म्हणली मी झोपलीच असते.
मला जीव वाटाना, ह्याचा फोन ह्याचा फोन
मला झोपली होती पण मी म्हणलं पण कट डोळा लागायचा शिळीवाराला ऐकायला देण्यात आलं माया.
मगच फोन करीन काय. आणि त्यांना तर लागत तुंबाडलेली आधीच याला कास केलेल्या शिळ्या गिरायकाला.
हम्म.
उलट आता एक दोन दिवसात वाळतीन करड सोमवार पुतरण बघायची सोमवार उलट अशी
लेच भरिले आकाने करडू.
माती ना खाली.
बस ना बाया दी पाटकीने वाळत ना.
आकाला झोप आली होती लवकर. ती का तुझ्या मनावर देईन का तिला द्यायचं तेव्हाच देईल ना काका.
मला कपडे बदलायचे होते, लय डोकं उठत माझं.
कांद्याच्या वासाने ना असणारी ती बसती सारखी खाली ना त्याच्यामुळं
तिला बी ते फिरायचं इकडं तिकडं
आलं.
काय काय उभ्या नाही टाकी त्या
हा ना
अगं लय फटाफटा दिल ते मागल्या बारीन तिने.
हाय तर तिच्या पोटामध्ये करडू हाय पलीकडल्या साईडला वाटतंय बरं का, पण ती येईना बाहेर.
तर मग आता लांबून यायचं असतं काहीतरी इकडे तिकडे सरकत वाट मोकळी असल्यावर
तेच ना. हम्म.
खाली पोटात कासातून करडू वर यायचे पिशव्या पिशव्यातून एखाद्याचं इकडे तिकडे पाय दुखत.
ही गाभण आहे काका, ही बारीक करडू आहे. लयच अवघड आहे शेळ्यांचं.
आलाय
हा
कोण आलं?
मोतीराम आलाय, ती तुझीच ना केली
हे कुत्र्याला बोकत बाई नुसते पण. मग काय कुणाचं कुत्रं आलं तर आपण लय बोकत होते.
आमच्या ते डुकराचे वाजता एखाद्या दमाने कुठं एखाद्या दमाने तिला मोठं करडू आता काय नाही हाय बाबा वाटतं.
हा ते आता बाहेर जाऊन हात पोर बसून असं हात घेऊन
नसं नाही अक्का दुसरं.
काय नाही तिला राखण बसल्या मग काय तिला वावट काय
हम्म एखादं लाजत
हा
लाजती ती, लाजती मग थोडं बाहेर चला आपला.
लाजत असतं शिवाय जाते.
लाजली ना
वाटलं उकडत नसते मध्ये काय कसं मला पण
बंड्याला लोडच नाही, बंड्याला लोड करावा.
काकू नाही होणार मग दुसरं.
जे सोडून तिच्या मनात पिईन खाईन.
उकरी ती खाली ती
बसायसाठी उघडत असेल मग तिला. काय माहिती काय होणार आहे.
तिला राखण बसत बसन तिला का चेक करावं आपण.
ते पोट दाबीत असते, बघत असते. बारीक.
कळतंय का? आहे का दुसरं का नाही? हाय आहे
वरडते तरी कळत नाही बाय, हाय का नाही. हा
तेच ना,
तिथं लागत आहे ना हो असं.
लागतंय का? मग असेल दुसरं.
जाऊ दे, ये बाहेर मरू दे.
काही काही ह्या करतात नाही राड्यात बी होते. हे काय असं दच दच हाणल्यावर असं
हा तीच तिथं वाटतंय ना. नाही बसली अक्का. हम्म
त्याला फोन लावून त्याला फोन कर करून काय हात कांद्याचा दुखतोय, त्याला देवा का त्याला देवा, त्याला देवा का ह्याला देवा झालं.
देऊन टाकायची नाही कोणतरी टाकायची अक्का.
काय शेळी विकायची ती ना, तिला कासच नव्हती काय केली.
लेकाची ती शिळी तर
मला कास केली की ऐकताय कासच नव्हती केली. ती काय करड आहे फिरत आहे
फिरत आहे ना. हा बघते
फिरत आहे ना.
हाय ग अक्का. हा त्यामुळेच मला अलीकडे पडते डमरूला ते बघ. पण ये ना आता थांबावं लागणार आता.
ठीक आहे
हा काय फिरतंय. हा खा खा खा
ठीक आहे.
फिरतंय. हाय ये पण वेळ लागते त्याला. हे कसं इकडे चाललंय ते त्याला खायला पण लागतं ग.
जाऊन त्याला काय
तर का होत झाल्यानंतर वाळायचं आणि त्याला प्यायला टाकायचं आणि हे आणि ते लय कुठं नाही है ना.
लय कदर आली मला शेळी नाही. चल मरू दे, देव नाही काय ते.
आता हे एक खरड प्यायला पण लागले, अजून दुसरं आलं पण नाही. अवघड आहे. आम्ही सगळे बाहेर आलो तर आम्हाला वाटतं तिला असती आम्हाला चारले पण तिला खाऊ पण घातले. आहे का नाही नक्की कन्फर्म पण आहे, थोडं आहे पण वाटते, तर काहीच कळा नाही.
पिळे नाही एवढ्या बघा कसं करते हे का
कुणाला चापत होता आता?
कोणाला तापात आता थनाला लावलं तर प्यायनं
तोंडात घाल ना त्याच्या ते.
काय तोंडात घातलं तरी प्यायना ती. त्याला कळा ना नाही पेल्या मी कोणीच असते नेऊन राग राग
मान सोड त्याची तू.
कसं सोडली कसं करते हे का
आणि ती मला माझ्या पायाला पित होतं, कुंकडं उडसक्या मारते.
हं. आणि त्याला थनाला प्यायचं कळा ना काय मरत नाही परत नाही केलं. पेन असते त्याला पियाला काय गोळा उठलाय ग? हा पियावा ना तिची कशी कणत ते बघ ना बॅटरी तीन किलो कसं पियाला जात आहे.
सो तुम्हाला पण प्रश्न पडला असेल, रात्री मी बघितलं होतं की आपल्या म्हणजे अक्काच्या शेळीला झालेला आहे करडू, तर तिला ना एकच झालं आहे. तर म्हटलं होतं एक होईल होईल अजून, पण ते काय दुसरं झालं नाही. आता बघू शकता एकच झालं आहे आणि त्यालाच ती कशी खेळतीये. हे रात्री धाकून म्हणजे ते दाखवायचंच राहून गेलं, कारण झोपलो होतो आम्ही नंतर ही वाट पाहून वाट पाहून हिला होते का नाही, आणि त्याला रात्रीही पेता येत नव्हतं, आत्ताही पेता येत नाही. आले अक्का.